नमस्कार, गीत मराठी या माझ्या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचे मनपूर्वक स्वागत. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी माझे चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. धन्यवाद.
जाऊ कशाला देवाला दुसऱ्या, जाऊ कशाला देवाला दुसऱ्या, मला कुठे जायचं नाय, माझा विठोबा उभा हाय. मला कुठे जायचं नाय, माझा विठोबा उभा हाय. जाऊ कशाला देवाला दुसऱ्या, जाऊ कशाला देवाला दुसऱ्या, मला कुठे जायचं नाय, माझा विठोबा उभा हाय. मला कुठे जायचं नाय, माझा विठोबा उभा हाय. विठ्ठल विठ्ठल माझ्या गमुखी, विठ्ठल भक्तीने झाले मी सुखी. विठ्ठल विठ्ठल माझ्या गमुखी, विठ्ठल भक्तीने झाले मी सुखी. विठ्ठलासारखा कुणीच नाय, विठ्ठलासारखा कुणीच नाय, धरले मी त्याचे पाय, माझा विठोबा उभा हाय. धरले मी त्याचे पाय, माझा विठोबा उभा हाय. जाऊ कशाला देवाला दुसऱ्या, जाऊ कशाला देवाला दुसऱ्या, मला कुठे जायचं नाय, माझा विठोबा उभा हाय. मला कुठे जायचं नाय, माझा विठोबा उभा हाय. विठ्ठलाची भक्ती मोठी, पुंडलिकाच्या आला हो भेटी. विठ्ठलाची भक्ती मोठी, पुंडलिकाच्या आला हो भेटी. विठ्ठल परमेश्वर अजून उभा, विठ्ठल परमेश्वर अजून उभा, अजून तो उभा हाय, माझा विठोबा उभा हाय. अजून तो उभा हाय, माझा विठोबा उभा हाय. जाऊ कशाला देवाला दुसऱ्या, जाऊ कशाला देवाला दुसऱ्या, मला कुठे जायचं नाय, माझा विठोबा उभा हाय. मला कुठे जायचं नाय, माझा विठोबा उभा हाय. आषाढी कार्तिकी एकादशी वारी, जाते ग बाई विठ्ठलाच्या दारी. आषाढी कार्तिकी एकादशी वारी, जाते ग बाई विठ्ठलाच्या दारी. भिरभिरत्या घरात माझ्या, भिरभिरत्या घरात माझ्या आनंदी आनंद हाय, माझा विठोबा उभा हाय. आनंदी आनंद हाय, माझा विठोबा उभा हाय. जाऊ कशाला देवाला दुसऱ्या, जाऊ कशाला देवाला दुसऱ्या, मला कुठे जायचं नाही, माझा विठोबा उभा हाय. मला कुठं जायचं नाही, माझा विठोबा उभा हाय.
गुरुदेव तुम्हाला भेटाया जीव तळमळतो किती सांगूया. गुरुदेव तुम्हाला भेटाया जीव तळमळतो किती सांगूया. भवसिंधू मधुनी ताराया, मज कोणी न दुसरे जगतिया, मज काही सुचेना गुरुराया, जीव तळमळतो किती सांगूया. गुरुदेव तुम्हाला भेटाया जीव तळमळतो किती सांगूया. गणगोत सारे हे पैशाचे, नच भाऊ बिरादर कोणाचे, या सर्व उपाधी तोडाया, जीव तळमळतो किती सांगूया. गुरुदेव तुम्हाला भेटाया जीव तळमळतो किती सांगूया. जणू पारस चुकले हरणीचा, गती माझी तशीच गुरुराया. जणू पारस चुकला हरणीचा, गती माझी तशीच गुरुराया. तत्वज्ञान रूपी दूध प्राशाया, जीव तळमळतो किती सांगूया. गुरुदेव तुम्हाला भेटाया जीव तळमळतो किती सांगूया. मती मूळ कसा हा बावरला,
नित्य विनवितो संत हिराजी तुला. मती मूळ कसा हा बावरला, नित्य विनवितो संत हिराजी तुला. तव चरणी मजला ठाव द्याया, जीव तळमळतो किती सांगूया. गुरुदेव तुम्हाला भेटाया, जीव तळमळतो किती सांगूया. गुरुदेव तुम्हाला भेटाया, जीव तळमळतो किती सांगूया.
घरी नाही, दारी नाही, यमुनेच्या तीरी नाही, मुरली येईना ऐकायला. कुठं कुठं शोधू मी कान्हाला ग, कुठं कुठं शोधू मी कृष्णाला. कुठं कुठं शोधू मी कान्हाला ग, कुठं कुठं शोधू मी कृष्णाला. घरी नाही, दारी नाही, यमुनेच्या तीरी नाही, मुरली येईना ऐकायला. कुठं कुठं शोधू मी कान्हाला ग, कुठं कुठं शोधू मी कृष्णाला. कुठं कुठं शोधू मी कान्हाला ग, कुठं कुठं शोधू मी कृष्णाला. करीत होते मी काम धंदा, करीत होते मी काम धंदा. हात माझा शेणाने भरलेला ग, कुठं कुठं शोधू कान्हाला. हात माझा शेणाने भरलेला ग, कुठं कुठं शोधू मी कान्हाला. घरी नाही, दारी नाही, यमुनेच्या तीरी नाही, मुरली येईना ऐकायला. कुठं कुठं शोधू मी कान्हाला ग, कुठं कुठं शोधू मी कृष्णाला. कुठं कुठं शोधू मी कान्हाला ग, कुठं कुठं शोधू मी कृष्णाला. करीत होते मी भाजी पोळ्या, करीत होते मी भाजी पोळ्या. हात माझा पिठाने भरलेला ग, कुठं कुठं शोधू मी कान्हाला. हात माझा पिठाने भरलेला ग, कुठं कुठं शोधू मी कान्हाला. घरी नाही, दारी नाही, यमुनेच्या तीरी नाही, मुरली येईना ऐकायला. कुठं कुठं शोधू मी कान्हाला ग, कुठं कुठं शोधू मी कृष्णाला. कुठं कुठं शोधू मी कान्हाला ग, कुठं कुठं शोधू मी कृष्णाला. करीत होते मी ताक लोणी, करीत होते मी ताक लोणी. हात माझा लोण्याने भरलेला ग, कुठं कुठं शोधू मी कान्हाला. हात माझा लोण्याने भरलेला ग, कुठं कुठं शोधू मी कान्हाला. घरी नाही, दारी नाही, यमुनेच्या तीरी नाही, मुरली
येईना ऐकायला. कुठं कुठं शोधू मी कान्हाला ग, कुठं कुठं शोधू मी कृष्णाला. कुठं कुठं शोधू मी कान्हाला ग, कुठं कुठं शोधू मी कृष्णाला. एका जनार्दनी पूर्ण कृपेने, एका जनार्दनी पूर्ण कृपेने, हात माझा हरी चरणाला ग, कुठं कुठं शोधू मी कान्हाला. हात माझा हरी चरणाला ग, कुठं कुठं शोधू मी कान्हाला. घरी नाही, दारी नाही, यमुनेच्या तीरी नाही, मुरली येईना ऐकायला. कुठं कुठं शोधू मी कान्हाला ग, कुठं कुठं शोधू मी कृष्णाला. कुठं कुठं शोधू मी कान्हाला ग, कुठं कुठं शोधू मी कृष्णाला. कुठं कुठं शोधू मी कान्हाला ग, कुठं कुठं शोधू मी कृष्णाला. लहानशी राधाबाई, लहानशी राधा, लहानशी राधाबाई, लहानशी राधा, तिचे फुगले फुगले गाल, तिचे फुगले फुगले गाल, फुगले फुगले गाल, तिच्या वेणीला मोगऱ्याचा हार. फुगले फुगले गाल, तिच्या वेणीला मोगऱ्याचा हार. लहानशी राधा बाजाराला गेली, लहानशी राधा बाजाराला गेली, दह्या दुधाचे घेऊन माठ, दह्या दुधाचे घेऊन माठ, दह्या दुधाचे घेऊन माठ, तिच्या वेणीला मोगऱ्याचा हार. दह्या दुधाचे घेऊन माठ, तिच्या वेणीला मोगऱ्याचा हार. लहानशी राधाबाई, लहानशी राधा, लहानशी राधाबाई, लहानशी राधा, तिचे फुगले फुगले गाल, तिचे फुगले फुगले गाल, फुगले फुगले गाल, तिच्या वेणीला मोगऱ्याचा हार. फुगले फुगले गाल, तिच्या वेणीला मोगऱ्याचा हार. लहानशी राधा पाण्याला गेली, लहानशी राधा पाण्याला गेली, पाण्याच्या घागरी घेऊन चार, पाण्याच्या घागरी घेऊन चार, घागरी घेऊन चार, तिच्या वेणीला मोगऱ्याचा हार. घागरी घेऊन चार, तिच्या वेणीला मोगऱ्याचा हार. लहानशी राधाबाई, लहानशी राधा, लहानशी राधाबाई, लहानशी राधा, तिचे फुगले फुगले गाल, फुगले फुगले गाल, फुगले फुगले गाल, तिच्या वेणीला मोगऱ्याचा हार. फुगले फुगले गाल, तिच्या वेणीला मोगऱ्याचा हार. एका जनार्दनी पूर्ण कृपेने, एका जनार्दनी पूर्ण कृपेने, तिला कृष्ण आवडे फार, कृष्ण आवडे फार, तिला कृष्ण आवडे फार, तिच्या वेणीला मोगऱ्याचा हार. लहानशी राधाबाई, लहानशी राधा, लहानशी राधाबाई, लहानशी राधा, तिचे फुगले फुगले गाल, फुगले फुगले गाल तिच्या वेणीला मोगऱ्याचा हार. फुगले फुगले गाल तिच्या वेणीला मोगऱ्याचा हार. यमुनेच पाणी कस उखड्या मारते, यमुनेच पाणी कस उखड्या मारते. हळूहळू चाल ग राधा पाणी उडते, हळूहळू चाल ग राधा पाणी उडते. यमुनेच पाणी कस उखड्या मारते, यमुनेच पाणी कस उखड्या मारते. हळूहळू चाल ग राधा पाणी उडते, हळूहळू चाल ग राधा पाणी उडते. घागर घेऊन पाण्याला जाता, घागर घेऊन पाण्याला जाता. घागरीच पाणी कस सांडते, घागरीच पाणी कस सांडते. हळूहळू चाल ग राधा पाणी उडते, हळूहळू चाल ग राधा पाणी उडते. यमुनेच पाणी कस उखड्या मारते, हळूहळू चाल ग राधा पाणी उडते, हळूहळू चाल ग राधा पाणी उडते. दही दूध घेऊन मथुरेला जाता, दही दूध घेऊन मथुरेला जाता. गागरीतलं दही कस पाझरते, गागरीतलं दही कस पाझरते. हळूहळू चाल ग राधा पाणी उडते, हळूहळू चाल ग राधा पाणी उडते. यमुनेच पाणी कस उखड्या मारते, हळूहळू चाल ग राधा पाणी उडते, हळूहळू चाल ग राधा पाणी उडते. एका जनार्दनी पूर्ण कृपेने, एका जनार्दनी पूर्ण कृपेने. हरी कृष्णाला राधा हात जोडिते, हरी कृष्णाला राधा हात जोडिते. हळूहळू चाल ग राधा पाणी उडते, हळूहळू चाल ग राधा पाणी उडते. यमुनेच पाणी कस उखड्या मारते, हळूहळू चाल ग राधा पाणी उडते, हळूहळू चाल ग राधा पाणी उडते. पेंद्या गेला सुदामा गेला आता कुणाचं नाव, पेंद्या गेला सुदामा गेला आता कुणाचं नाव, आता कुणाचं नाव. कान्होबाचा डाव आता कान्होबाचा डाव, कान्होबाचा डाव आता कान्होबाचा डाव, कान्होबाचा डाव आता कान्होबाचा डाव. विटी दांडूचा मांडला डाव, घेता कान्होबा चे नाव. विटी दांडूचा मांडला डाव, घेता कान्होबाचे नाव. हो जशी ज्याची भक्ती तसा त्याचा भाव, जशी ज्याची भक्ती तसा त्याचा भाव, तसा त्याचा भाव. कान्होबाचा डाव आता कान्होबाचा डाव, कान्होबाचा डाव आता कान्होबाचा डाव. पेंद्या गेला सुदामा गेला, आता कोणाचं नाव, आता कुणाचं नाव. कान्होबाचा डाव आता कान्होबाचा डाव, कान्होबाचा डाव आता कान्होबाचा डाव. चेंडू फळीचा मांडला डाव, घेता कान्होबाचे नाव. चेंडू फळीचा मांडला डाव, घेता कान्होबाचे नाव. हो जशी ज्याची भक्ती तसा त्याचा भाव, जशी ज्याची भक्ती तसा त्याचा भाव, तसा त्याचा भाव. कान्होबाचा डाव आता कान्होबाचा डाव, कान्होबाचा डाव आता कान्होबाचा डाव. पेंद्या गेला सुदामा गेला, आता कुणाचे नाव, आता कुणाचं नाव. कान्होबाचा डाव आता कान्होबाचा डाव, कान्होबाचा डाव आता कान्होबाचा डाव. एका जनार्दनी खेळ खेळला, वेड लावलं साऱ्या गोकुळाला. एका जनार्दनी खेळ खेळला, वेड लावलं साऱ्या गोकुळाला. हो जशी ज्याची भक्ती तसा त्याचा भाव, तसा त्याचा भाव. कान्होबाचा डाव आता कान्होबाचा डाव, कान्होबाचा डाव आता कान्होबाचा डाव. पेंद्या गेला सुदामा गेला, आता कुणाचं नाव, पेंद्या गेला सुदामा गेला, आता कुणाचं नाव, आता कुणाचं नाव. कान्होबाचा डाव आता कान्होबाचा डाव, कान्होबाचा डाव आता कान्होबाचा डाव.